दशांश संख्यांचा गुणाकार. Multiplication of decimals. एका दशांशाने दुसऱ्या दशांशाला कसे गुणायचे हे आता आपण पाहू. हे आपण एका उदाहरणातून पाहू. 1.4 गुणिले 0.3. दशांश संख्यांचा गुणाकार कसा करतात हे अजून आपल्याला माहीत नाही, परंतु दोन अपूर्णांकांचा गुणाकार कसा करतात हे आपल्याला माहीत आहे. चला तर या दशांशांचे रूपांतर अपूर्णांकात करूयात. मग हे होतील 14/10 गुणिले 3/10 अंश. आणि छेदांचा गुणाकार कसा करतात हे आपल्याला माहीत आहे. मग गुणाकार होईल 42/100. जेव्हा तुम्ही 42/100ला पुन्हा दशांश रूपात आणाल तेव्हा तो होईल 0.42. म्हणून उत्तर आहे 0.42. प्रत्येक वेळी आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करून गुणाकार करण्याची गरज नाही. त्याच्याऐवजी आपण काही पायऱ्या शिकू. त्यांचा उपयोग आपण दशांश संख्यांच्या गुणाकारामध्ये करू शकतो. पहिली पायरी म्हणजे दशांश बिंदूकडे दुर्लक्ष करून नेहमीसारखा गुणाकार करा. म्हणजे इथे एक दशांश चिन्ह आहे हे विसरून जा आणि 14ला 3 ने गुणा. 14 त्रिक 42 होतील. आता पुढच्या पायरीत आपण या गुणाकारामध्ये दशांश बिंदू लावू. आता आपण हे कसं करूया? आपण ज्या दोन संख्यांचा गुणाकार करत आहोत त्याची दशांश स्थाने मोजू आणि गुणाकारातही तितकीच दशांश स्थाने असतील हे निश्चित करू. म्हणजेच या उदाहरणात पहिल्या संख्येत एक दशांश स्थान आहे आणि दुसरीतही एक दशांश स्थान आहे. आता 1 आणि 1 अशी तुमच्याकडे दोन दशांश स्थाने आहेत. तुमच्या गुणाकारातही दोन दशांश स्थाने असायला हवीत. मग आता उजवीकडून सुरुवात करा आणि 2 आणि 4 सोडून द्या आणि मग दशांश बिंदू लावा. अशा रीतीने तुमचं उत्तर होतं 0.42. आता हे होतं कसं? जेव्हा तुम्ही दशांश बिंदूंकडे दुर्लक्ष करत असता तेव्हा प्रत्यक्षात तुम्ही तो दशांश बिंदू उजवीकडे घेऊन जात असता. म्हणजे 1.4 साठी तुम्ही दशांश बिंदू उजवीकडे नेता आणि हे होतात 14. 0.3 साठी सुद्धा तुम्ही हेच केलं. तुम्ही दशांश बिंदू उजवीकडे नेला आणि तुमच्याकडे झाले 3.
आता तुम्ही दोन संख्यांचा गुणाकार केला तेव्हा दशांश बिंदू तुम्ही दोन वेळा उजवीकडे ढकलला होता. मग उत्तरात तुम्ही त्याला दोन वेळा डावीकडे घेऊन यायचं आहे. अशा रीतीने इथे उत्तर 42 आलं. चला आता अजून दोन घरं डावीकडे गेलात तर उत्तर आहे 0.42. हे अशाच पद्धतीने काम करतं. पहिल्या पायरीत तुम्ही दशांश बिंदू हटवण्यासाठी उजवीकडे गेलात आणि दुसऱ्या पायरीत तितकीच घरे डावीकडे जाऊन दशांश बिंदू दिला. चला आता याच दोन पायऱ्यांचा उपयोग करून आणखी काही उदाहरणे सोडवूयात. पहिले आहे 5.32 गुणिले 1.2. चला दशांश बिंदूंना बाजूला करूयात. मग आपण 532ला 12ने गुणूयात. 12 दुणे 24, मग इथे 4 लिहूयात, 2 हातचे घेऊया. 12 त्रिक 36, 36 आणि 2 38. इथे 8 लिहू आणि 3 हातचे घेऊ. 12 पंचे 60, 60 आणि 3 63. म्हणून गुणाकाराला 6384. आपण ज्यांचा गुणाकार केला त्या संख्या 5.32 यामध्ये 2 दशांश स्थाने आणि 1.2 मध्ये 1 दशांश बिंदू आहे, म्हणजे 2 अधिक 1. उत्तरात 3 दशांश स्थाने असायला हवी. उजवीकडून सुरुवात करून 3 संख्या सोडून देऊ. तर चला 4, 8 आणि 3 सोडून देऊ आणि मग दशांश बिंदू लिहू. उत्तर आहे 6.384. पुढचं उदाहरण आहे 0.602 गुणिले 1.75. दशांश बिंदूंना काढून टाका. 602ला 175ने गुणा. पहिल्यांदा 5ने गुणू. 5 दुणे 2 बरोबर 10. 0 लिहूयात आणि एक हातचा धरूयात. 5 0 0. 0 अधिक 1 बरोबर 1. 6 गुणिले 5 बरोबर 30. मग 30 लिहा. पुढची पायरी 7ने गुणणे. 7 दशांश स्थानी आहे म्हणून त्याच्या आधी आपण एक 0 लावू आणि मग गुणाकार करू.
7 गुणिले 2 बरोबर 14. मग इथे 4 लिहू आणि एक हातचा धरू. 7 0 म्हणजे 0 आणि 0 अधिक 1 बरोबर 1. 7 गुणिले 6 बरोबर 42. आता पुढच्या पायरीत 1 ने गुणायचे आहे. 1 शेकड्याच्या स्थानी आहे म्हणून आपण आधी 2 0 लिहितो आणि मग गुणाकार करतो. 1 गुणिले 602 म्हणजे 602, म्हणून आपण 602 लिहू. आता या तीनही संख्यांची बेरीज करू. 0 अधिक 0 अधिक 0 बरोबर 0. 1 आणि 4 म्हणजे 5. 0 आणि 1 आणि 2 बरोबर 3. 3 आणि 2 बरोबर 5. 6 आणि 4 बरोबर 10. चला आता गुणाकारात दशांश बिंदू लावा. पहिल्या संख्येत 3 दशांश स्थाने आहेत आणि दुसऱ्या संख्येत 2 दशांश स्थाने आहेत. अशा रीतीने आपल्या उत्तरात 5 दशांश स्थाने असायला हवीत. चला उजवीकडून सुरुवात करून 5 अंक सोडून द्या. मग आपण 0, 5, 3, 5 आणि 0 हे सोडून दशांश बिंदू लावतो. आपलं उत्तर आहे 1.05350.